नूतन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी हिंगोली जिल्ह्याचा पदभार घेता शासकीय सूत्रांसोबतच जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीला गुन्हेगारीला थारा न देता आरोपी विरुद्ध कठोर कारवाई कर- करणार असे आश्वासन दिले. त्यानुसार अट्टल गुन्हेगारांना त्वरित एमपीडीए अंतर्गत पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी पाठवलेल्या प्रस्तावावर तत्काळ निर्णय दिला. नागोराव सुखदेव श्रीरामे, वय अठ्ठावीस, या आरोपी विरुद्ध महिलांना जंग- महिलांच्या अंगावरील दागिने काढून घेणे, चोरी, खून, घरफोड्या, फसवणूक यांसारखे अतिगंभीर स्वरूपाचे दहा गुन्हे दाखल असून या विकृत आरोपीने हिंगोली जिल्ह्यातील अनेक भागात गुन्हे केले आहेत. विशेष म्हणजे महिलांना बळजबरीने जंगलात नेऊन त्यांचे दागिने चोरी करत असल्याने महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे याच्यावर एक वर्ष कारागृहात बंदी करण्याची एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली. यासोबतच यासारख्या काही सराईत गुन्हेगारांविरुद्ध एमपीडीए अंतर्गत कारवाई करणार असल्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सांगितले.